रावेर नगरपालिकेत भाजपचा बिनविरोध विजय, जयश्री नितीन महाजन विजयी. रावेर नगरपालिकेच्या 2025 निवडणुकीत भाजपच्या महिला उमेदवार जयश्री नितीन महाजन वॉर्ड क्रमांक 2 ब मध्ये एका जागेवर बिनविरोध निवडून आले आहेत. त्यांच्या या यशामुळे रावेरमध्ये भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा होताच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी रावेर शहरात फटाके फोडून आणि एकमेकांना मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जयश्री महाजन यांच्या बिनविरोध विजयामुळे भाजपच्या संघटनात्मक ताकदीचे दर्शन झाले असून आगामी निवडणुकीसाठी पक्षाचा आत्मविश्वास वाढला आहे. अनवार अली की रिपोर्ट.
आज प्रभाग क्रमांक 2मध्ये आमच्या ताई जयश्रीताई नितीन महाजन या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. त्यांना त्यांना ज्यांनी ज्यांनी समजा माघारी घेतली त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतो आणि येणाऱ्या 2 तारखेला आमच्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्वचे सर्व उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील अशी ग्वाही देतो आणि रावेरकरांचा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष हा बहुमताने निवडून येईल असं सर्वांना सांगू इच्छितो आणि येणाऱ्या 2-3 तारखेला गुलाल आम्हीच उधळणार.
नगरपालिकेत सौ जयश्री नितीन महाजन या 2 ब मधून आमच्या उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार या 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 ठिकाणी एकमताने आणि सर्वांच्या विश्वासाने या ठिकाणी त्यांची बिनविरोध या ठिकाणी निवड झालेली आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या 2 तारखेला जे मतदान आहे, या मतदानामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे सर्वच्या सर्व उमेदवार हे या ठिकाणी विजय होणार आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं वरती राज्य आहे, खालती राज्य भारतीय जनता पार्टीचं आहे. देवेंद्रजी असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, लक्षात खडसे आणि या ठिकाणी आपले आमदार अमोलभाऊ जावळे यांच्या नेतृत्वाखाली खरं म्हणजे आमच्या सर्व उमेदवार निवडून आल्यानंतर या रावेरचा विकास करायचा आहे, रावेरच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व 100% सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेना युती कटिबद्ध आहेत. आणि याबद्दल मी सर्व ज्यांनी ज्यांनी माघार घेतली त्यांना सुद्धा त्यांचे आभार मानतो आणि ताईंना सुद्धा या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि 2 डिसेंबर म्हणजे डिसेंबरमध्ये निवडणूक आहे, त्या ठिकाणी सर्व जे सर्व नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे निवडून येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.